शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून ज्यांची ज्यांची नियुक्ती केली जाते त्यांना कैवारी म्हणायचं की वैरी असा प्रश्न विचारायची वेळ आली आहे. आधीचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि सभागृहामधल्या रमी प्रकरणांमुळे खातं बदलायची वेळ आली आणि आता राज्य कृषी मूल्य आयोगाचे सदस्य pasha patel यांनी राज्यामधल्या शेतकऱ्यांना एक अजब असा सल्लाच देऊन टाकलाय, ज्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याला राग आल्याशिवाय राहणार नाही. pasha patel नेमकं काय म्हणाले आणि यावरून टीकेची झोड का नेमकी उठतीये बघूयात.
आम्हाला दहा वर्ष उतरायचं नाही आम्हाला. काय नाही काय मुलाखती घेऊन आम्हाला काय आमचं संपूर्ण जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे साहेब.
बेकार कंडिशन झाली आमची, बेकार म्हणजे बेकार. आत्महत्या करायची पाळी आली आमची. फाशी घ्यावा अशी वाट, मरून जावा, जगू नये.
कदाचित या शेतकऱ्यांचा टाहो राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष pasha patel यांच्या कानापर्यंत पोहोचत नाहीये किंवा त्यांना कासावीसही करत नाही. याचं कारण म्हणजे वारंवार येणाऱ्या आपत्तीनं कंबरडं मोडलेल्या शेतकऱ्यांना त्यांनी एक अजब सल्ला दिलाय. शेतकऱ्यांनी आता अशा नुकसानीची सवयच लावून घ्यायला हवी असं pasha patel यांचं म्हणणं आहे.
ही झालेली नुकसान भरपाई, शेतकऱ्याची जेवढी नुकसान झालेली आहे तेवढी भरपाई करण्याची क्षमता कोणाची असू शकत नाही. आणि आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, हिची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे. आणि आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, हिची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे.
यंदा पाऊस चांगला होईल म्हणून शेतकऱ्यांनी लवकर पेरणी केली, पण पावसानं पाठ फिरवल्यामुळे दुबार पेरणीचा भुर्दंड बसला. तर कुठे इतका इतका पाऊस झाला की या पाण्यानं लोकांचे जीव गेले, डोलणाऱ्या पिकांनी माना टाकल्या, पेरलेल्या स्वप्नांचा चिखल झाला. राज्यातल्या शेतकऱ्यांची ही अवस्था बघितल्यानंतर तरी पटेलांना असं बोलायला सुचलंच तरी कसं?
pasha patel या शरद जोशींच्या विद्यापीठामध्ये तयार झालेले शेतकरी नेते आहेत. असं असताना त्यांचं हे वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे. pasha patel बोलत नाहीत तर स-, pasha पटेलच्या तोंडातून सरकार बोलायला लागलेलं आहे. सरकारनं सांगावं की, अ, त्यांनी निर्यातबंदी का लावली कांद्यावर, का साखरेवर निर्यातबंदी लावली, का पामतेल आयातीवरचा आयात कर कमी केला.
सोळा लाख कोटीचं उद्योगपतींचं कर्ज जर सरकार माफ करू शकतो उद्योग तोट्यात गेले म्हणून, तर अतिपावसानं जे आमचं नुकसान केलं त्याची शंभर टक्के नुकसान भरपाई सरकारनं आम्हाला दिली पाहिजे. वीस एकरचं जर नुकसान झालं, पन्नास एकरचं नुकसान झालं तर दोन हेक्टरच्या मदतीमध्ये आमचं काय होणार आहे? आमची जनावरं वाहून गेलेले आहेत, घरांचं नुकसान झालेलं आहे, अन्नधान्याचं नुकसान झालेलं आहे, शेती खरडून गेलेलं आहे. त्यामुळे शंभर टक्के नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे.
गेल्या आठवड्याभरापासून राज्यामध्ये पावसानं थैमान घातलंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. अशा स्थितीमध्ये शेतकरी मदतीची आस लावून बसलाय. लवकर पंचनामे करा आणि काहीतरी भरपाई द्या म्हणून शेतकरी ओरडतोय. पण या अजब सल्ल्यामुळे मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्याच्या डोळ्यात पुन्हा एकदा पाणी आलंय.
pasha patel शेतकरी नेते आहेत. शेतकरी या सगळ्या नुकसानीची सवय लावायला तयार आहे, परंतु या सरकारने swamiनाथन आयोग लागू केला पाहिजे. या सरकारने शेतमालाला योग्य भाव दिला पाहिजे. शेतकरी काहीच मागत नाही. जर शेतमालाला योग्य भाव मिळाला ना तर शेतकरी या सगळ्या नुकसानीला सुद्धा सामोरं जाण्याची धमक शेतकऱ्यांच्या मनगटात आहे. परंतु मी pasha patelांना विनंती करेल की तुमचं सरकार राज्यात आहे, केंद्रात आहे, हा योग्य भाव द्यायला सांगा.
शासनकर्त्यांनी तर फार तोंडावर संयम ठेवायचा असतो शासनकर्त्यांनी. माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे की पहिला शेतकरी अडचणीत आहे, त्याला सोडवण्याचा प्रयत्न करावा. सरकारनं सरकारच्या एका जबाबदार माणसानं असं स्टेटमेंट करणं योग्य नाही, हे माझं मत आहे.
कधी आपल्या राज्यामध्ये कृषी मंत्री सभागृहात रम्मी खेळताना सापडतात, कधी एक रुपयांच्या पीक विम्यावरून भिकारी म्हटलं जातं, कधी कृषी खातं म्हणजे ओसाडगावची पाटीलकी वाटते, तर कधी ढेकळांचे पंचनामे करायचे का असा सवाल विचारला जातो. आणि आता pasha patel शेतकऱ्यांना याच नुकसानीची सवय लावून घ्या असा अजब सल्लाही देतात. शेतकरी पेटला तर काय होऊ शकतं याची ताकद शेतकरी मोर्चाच्या वेळेला राज्यानं नाही तर जगानं पाहिली. त्यामुळे कोणतंही विधान करताना आपण शेतकऱ्यांना फारच कॅज्युअली तर घेत नाही आहोत ना, असा प्रश्न प्रत्येकानं स्वतःला विचारायला हवा. yamini dalvi, A B P Majha, Mumbai.